श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवारी सकाळी दहा वाजता माझा मोठा मुलगा जातो क्लासला, तर त्याला मी क्लासला सोडवलेलं आहे आणि त्याला क्लासला सोडवून आल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो. तर आमच्या सोसायटीमध्ये हे गणेश मंदिर आहे, तर या मंदिरामध्ये मी रोज सकाळी बाळाला घेऊन येत असते दर्शनासाठी. आणि दर्शन करून झाल्यानंतर बाजूलाच गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये तिला एक तासभर खेळायला सोडते आणि मी तिच्यासोबतच असते, जेणेकरून ती कुठे धडपडू नये, तिला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी. आणि तिच्यासोबत छान मस्त एक दीड तास खेळल्यानंतर मग आम्ही दादाला क्लासला घ्यायला जात असतो, म्हणजे त्याचा क्लास सुटल्यानंतर त्याला घ्यायला जातो आणि त्याला घेतल्यानंतर मग आम्ही एक राऊंड मारून घरी जात असतो. तर असं असतं आमचं रविवारचं रुटीन. आणि रविवारच्या दिवशी विहानच्या बाबांचा उपवास असतो, त्याच्यामुळे साबुदाण्याची खिचडी बनवायची असते. त्याच्यामुळे सकाळी सकाळी असं स्वयंपाक वगैरे नसतो, टिफिन वगैरे द्यायचा नसतो, फक्त मुलांचा नाश्ता वगैरे जे काय आहे ते सगळं करून त्याच्यानंतर मग आम्ही खाली येत असतो. आणि नंतर मग घरी जाऊन मग फराळाचं वगैरे जे असतं ती कामं बघतो. तर या ठिकाणी ती गार्डनला छान मुलांसोबत खेळत होती. पहिल्यांदा एक लहान दादा होता, त्याच्यासोबत मस्त फुटबॉल खेळली. त्याच्यानंतर इकडे मोठी मुलं क्रिकेट खेळण्यासाठी आलेली, त्यांच्यासोबत छान बॉल वगैरे खेळत होती. आणि विहान जो आहे म्हणजे माझा मोठा मुलगा, तो ज्यावेळेस हिच्या एवढा होता त्यावेळेस लॉकडाऊन होतं, त्याच्यामुळे त्याला हिच्या एवढं बाहेर सोशल लाईफ मिळालं नाही किंवा गार्डनला यायला भेटलं नाही, कारण दोन वर्ष कंटिन्युअस तो घरामध्येच होता, कारण लॉकडाऊन होतं, कोरोनाचा काळ होता त्यावेळेस, त्याच्यामुळे बाहेर पडणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे एवढं त्याला माणसांमध्ये मिक्स एवढ्या लहान वयामध्ये त्यावेळेस करता आलं नाही. पण हिच्या वेळेस तसं नाही आहे, ही अगदी चार महिन्याची असेल तेव्हापासून डेली खाली गार्डनला येते, मंदिरामध्ये जाते, माणसांच्यात मिक्स होते आणि हिला भरपूर माणसं बघायला मिळाली, माणसांच्यात राहायला मिळालं. आणि मी घरातले कामं पटकन आवरून तिला खाली घेऊन येत असते, जेणेकरून ती माणसांमध्ये मिक्स व्हावी यासाठी. आणि आता तिला छान सवय झालेली आहे सर्वांची. आता बघा छान बॉल खेळतीये. ज्या मंदिराच्या तिथे आजी वगैरे असतात, रोज गार्डनला येतात, त्या आजींसोबत तिचं छान बॉन्डिंग झालेलं आहे, त्यांच्यासोबत ती छान रमते, खेळते आणि त्याचसाठी मी वेळात वेळ काढून तिला खाली घेऊन येत असते, जेणेकरून तिला छान माणसं वगैरे दिसतात. आणि मी जी कामं करते ती कामं हे सगळं माझं रुटीन सांभाळून करत असते, मुलांचं सगळं बघून करत असते.
म्हणजे मला आजचा व्हिडिओ शेअर करायचा नव्हता, पण मी शूट केला होता, तर मग म्हटलं चला आजचा व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शूट केलेला शेअर करूया, जेणेकरून जे नवीन फॅमिली मेंबर्स आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत त्यांना देखील ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील की मी ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत नवीन नवीन शेअर करते किंवा नवीन नवीन वस्तू तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला रांगोळी किंवा वेगवेगळ्या गोष्टी शिकवते, त्या सगळ्या गोष्टी शिकवत असताना त्याच्या पाठीमागे माझं एवढं सगळं रुटीन सांभाळून मी त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याच्यामुळे त्या व्हिडिओमध्ये नकळत माझ्याकडून छोट्या मोठ्या चुका होत असतील तर त्या तुम्ही नक्कीच समजून घ्याल. तर बघा, गार्डनमधून घरी आलो, म्हणजे विहानला क्लासमधून घेतलं, त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे करून झाल्यानंतर खूप दिवसानंतर म्हणजे जवळजवळ दोन तीन महिने होऊन गेले असतील की आम्ही कुठं बाहेर गेलोच नव्हतो, मंदिरात नाही, कुठेच नाही. तर आज निघालेलो आहोत मंदिरात जाण्यासाठी. तर कुठलं मंदिर काय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. आणि खूप छान मंदिर आहे, अगदी पुण्याच्या जवळ आहे, पण असं वाटणार नाही पुण्यापासून इतकं जवळ आहे, असं वाटतं की आपण गावाकडेच आलेलो आहोत. तर बघू शकता आजूबाजूला शेती आहेत, गावाकडच्या सारखाच असा परिसर आहे आणि इकडे आल्यानंतर मन खूप प्रसन्न होतं. तर बघा, ज्या कोणी मैत्रिणी आळंदी, भोसरी, चऱ्होली या भागामध्ये राहत आहेत त्यांना या मंदिराबद्दलची माहिती असेल, पण ज्या मैत्रिणी ह्या एरिया सोडून दुसरीकडे राहत असेल त्यांना कदाचित ह्या मंदिराबद्दलची माहिती नसेल. कदाचित काही मैत्रिणींना माहीतही असेल, पण ज्या मैत्रिणींना हे मंदिर माहीत नाही त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप यूजफुल ठरेल. तर बघा, रोजच्या धावपळीतून ज्यावेळेस आपण अशा ठिकाणी येतो त्यावेळेस खूप शांत, निवांत आणि प्रसन्न वाटतं. आणि बघा, ज्यावेळेस आम्ही मंदिरामध्ये येतो त्यावेळेस आम्ही स्वतःहून म्हणजे असा हट्ट करत नाही की आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे, तुम्ही घेऊन चला, किंवा या या मंदिरात जायचं आहे घेऊन चला. ज्यावेळेस त्यांना वाटतं की हां आपल्याला बाहेर जायचं आहे मुलांना घेऊन, आणि ज्यावेळेस ते स्वखुशीने आम्हाला एखाद्या ठिकाणी घेऊन जातात त्याच वेळेस आम्ही बाहेर जाण्यासाठी निघतो. स्वतः असा म्हणजे हट्ट करत नाही की आम्हाला या मंदिरातच जायचं आहे किंवा या या ठिकाणीच जायचं आहे. त्याचं कारण की ज्यावेळेस आपल्याला आपल्या घरातील व्यक्ती स्वतःहून एखाद्या ठिकाणी नेतात त्यावेळेस ते खु स्वखुशीने आपल्यासोबत आलेले असतात आणि मग ते छान मुलांमध्ये वगैरे मिक्स होतात. आणि जर ऑफिसच्या धावपळीतून ते थकलेले असतील आणि आपण त्याच्यात चिडचिड करून जर त्यांना म्हटलं की आम्हाला एखाद्या ठिकाणी घेऊन चला, तर त्यावेळेस त्यांची स्वतःहून इच्छा नसते एखाद्या ठिकाणी येण्याची. कारण आपण जसं लहान मुलांना सांभाळून घरातली कामं करून दिवसभर थकतो, त्याच पद्धतीने ते देखील ऑफिसची कामं करून किंवा ऑफिसच्या सगळ्या गोष्टी सांभाळून थकलेल्या असतात आणि मग त्यातून आपण जर एखाद्या दिवशी सुट्टी असली आणि त्यांच्या मागे लागलो की इकडे घेऊन चला, तिकडे घेऊन चला, तर मग त्यांची चिडचिड होते. इच्छा नसताना ते आपल्याला एखाद्या ठिकाणी घेऊन जातात, पण ते शरीराने आपल्यासोबत असतात पण मनाने नसतात. मग अशा वेळेस एखाद्या ठिकाणी जाऊन काहीच फायदा नसतो असं मला वाटतं. आता ज्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते त्या गोष्टी माझे विचार झाले, माझी मतं झाली आणि मी तुम्हाला अगदी जवळच्या मैत्रिणी मानते, त्याच्यामुळे मी माझ्या लाईफमधल्या सगळ्या पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यामागचा उद्देश एवढाच की ज्यावेळेस आपल्याला कुठे बाहेर फिरायला वगैरे जायचं असतं त्यावेळेस आपल्यासोबत एखाद्याला जबरदस्तीने घेऊन जाण्यापेक्षा त्या व्यक्तीच्या स्वखुशीने आपण ज्यावेळेस जातो ना एखाद्या ठिकाणी त्यावेळेस एक खूप छान बॉन्डिंग राहतं आणि तो फिरण्यातला आनंद खूप वेगळा असतो, ना की जबरदस्तीने आपण घरातल्या व्यक्तींना एखाद्या ठिकाणी घेऊन जाण्यात आनंद असतो. म्हणजे हे मला वाटतं, त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जरुरी नाही की ज्या गोष्टी मला वाटतात त्या तुम्हाला वाटतच असतील किंवा त्या किंवा त्या तुम्हाला पटतच असतील. जर तुम्हाला पटत असतील तर त्या तुम्ही घ्या, नसेल पटत तर सोडून द्या. पण तुम्ही खूप छान माझ्या मैत्रिणी झालेल्या आहेत. रोज मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते, त्याच्यामुळे मी माझ्या मनातले विचार देखील तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे मांडत असते. तर बघा, या ठिकाणी बोलता बोलता आपण मंदिरामध्ये म्हणजे मेन गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर श्री दत्तगुरूंचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर म्हसोबा देवाचं मंदिर होतं, तिथे दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बघा उजव्या साईडला चप्पल स्टँड आहे आणि तिथून आतमध्ये आपल्याला देवीच्या मंदिराकडे जायचं आहे. तर या ठिकाणी खूप मोठं असं शेड आहे आणि पूर्वी आम्ही म्हणजे खूप वर्षापासून येतो ह्या मंदिरामध्ये, पण पूर्वी एवढी डेव्हलपमेंट नव्हती, आता भरपूर छान डेव्हलपमेंट झालेली आहे. तर बघा या ठिकाणी परत उजव्या साईडला मंदिर आहे. तर कशाचं मंदिर आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. तर या ठिकाणी हिरामातेचं आरामगृह आहे. तर बघा अशा पद्धतीने पायऱ्या चढून वरती आल्यानंतर या ठिकाणी एक मंदिर आहे, हिरामातेचं आरामगृह म्हणून. तर या ठिकाणी आम्ही दर्शन घेत आहोत आणि इकडे दर्शन घेऊन आम्ही जाणार आहोत मेन जे देवीचं मंदिर आहे त्या मंदिराकडे. तर बघा बाजूला अशा पद्धतीने खडक आहे आणि त्या खडकामध्ये अशा पद्धतीचं मंदिर आहे. तुम्ही ज्यावेळेस या मंदिरात वगैरे याल त्यावेळेस पावसाचं वातावरण वगैरे सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन मग त्याच्यानंतरच मंदिरामध्ये या. शिवाय जर लहान मुलं वगैरे तुमच्यासोबत असतील तर व्यवस्थित काळजी घ्या, कारण की या मंदिराच्या बाजूला इंद्रायणी नदी आहे. त्याच्यामुळे या मंदिरामध्ये आपण ज्यावेळेस येतो त्यावेळेस लहान मुलांची पण व्यवस्थित काळजी घेतली गेली पाहिजे, कारण की बाजूला मंदिराच्या नदी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी सांगते कारण आजकाल आपण बघतो खूप काही वाईट गोट गोष्टी किंवा घटना घडतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण एखाद्या ठिकाणी ज्यावेळेस जातो त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा आपण लहान मुलांची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जाताना येताना व्यवस्थित सेफ पद्धतीने आपला प्रवास झाला पाहिजे आणि त्याच्यानंतरच मग आपण एखाद्या ठिकाणी जाण्याचं धाडस केलं पाहिजे. तर आज अजिबात पाऊस नव्हता, मस्त ऊन पडलं होतं आणि आम्हाला स्वतःहून घरातल्यांनी या ठिकाणी मंदिरात आणलं होतं, त्याच्यामुळे आम्ही मंदिरात आलेलो. बाकी आम्ही कुठेही जाण्यासाठी स्वतःहून हट्ट करत नाही की आम्हाला या ठिकाणी घेऊन चलाच, कारण आपल्याकडे घरामध्ये लहान लहान मुलं असतात. आपण घरात जेवढे सेफ असतो तेवढे बाहेर सेफ नसतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं सध्या लहान मुलं आहेत तोपर्यंत इकडे तिकडे लांब जाण्यापेक्षा घरापासून जवळ असलेल्या ठिकाणी आपली व्यवस्थित काळजी घेऊन जाणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यातच समाधान मानणं पण महत्त्वाचं आहे. तर बघा या ठिकाणी बोलता बोलता आपण आलेलो आहोत देवीच्या मंदिरामध्ये. तर या ठिकाणी बघा हे आहे हिरामाता देवीचं मंदिर. अशा पद्धतीने खडकामध्ये कोरलेलं आहे, म्हणजे गुहेसारखं, आणि त्याच्या आतमध्ये या ठिकाणी देवीची अशी छान मूर्ती आहे. त्याच्यानंतर मंदिरातून म्हणजे बाहेर आल्यानंतर उजव्या साईडला अशा पद्धतीने स्टेप्स आहेत खाली नदीकडे जाण्यासाठी. तर या ठिकाणी ह्या स्टेप्सने खाली गेल्यानंतर पुढे आहे इंद्रायणी नदी. तर बघा उजव्या साईडला अशा पद्धतीने खडक आहे आणि पुढे गेल्यानंतर नदी आहे. तर तुम्ही अजून एकदा पण या मंदिरात मग आला नसाल तर नक्की या मंदिराला एखाद्या दिवशी व्हिजिट द्या. खूप छान मंदिर आहे आणि या मंदिरात आल्यानंतर खरंच खूप प्रसन्न आणि रिलॅक्स वाटतं. आपल्या दररोजच्या धावपळीतून आपल्याला कधीतरी असं वाटतं की एखाद्या शांत ठिकाणी जाऊन थोडा वेळ निवांत बसावं. तर त्याच पद्धतीचं हे लोकेशन आहे. अजून भरपूर लोकांना हे मंदिर माहीत नसल्यामुळे इथे अजिबात गर्दी नसते, तरी पण आता बऱ्यापैकी लोकांना माहीत झालेलं आहे. त्याच्यामुळे थोडेफार म म्हणजे अशी लोकं असतातच सुट्टीच्या दिवशी. पण पहिले ज्यावेळेस आम्ही येत होतो त्यावेळेस अजिबात गर्दी म्हणजे कोणीच नसायचं, कारण बऱ्याच लोकांना या ठिकाणचं लोकेशन माहीत नव्हतं. तर बघा या ठिकाणी चिंचेची झाडं वगैरे आहेत आणि त्या चिंचेच्या झाडांना छान अशा चिंचा वगैरे लागलेल्या आहेत आणि त्या चिंचेच्या झाडा पाठीमागेच देवीच्या मंदिराचा कळस दिसत आहे. त्याच्यानंतर बघा इकडच्या साईडने मंदिराचा व्ह्यू अशा पद्धतीने दिसत आहे.
तर मी मुलांना बघून मुलांना सांभाळत सांभाळत थोडासा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आणि तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, बराच वेळ आम्ही मंदिरामध्ये बसलो, छान मुलांसोबत खेळलो आणि त्याच्यानंतर आता निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. आणि घरी जाता जाता मध्ये एक चौक लागतो, त्या चौकामध्ये अशा पद्धतीने भाजीचं मार्केट आहे आणि तिथे सर्व प्रकारच्या फ्रेश भाजीपाला शेतकऱ्यांकडून थेट आपल्याला मिळतो. तर त्या ठिकाणी आम्ही कधी कधी येत असतो भाजीपाला घेण्यासाठी. तर मग आत्ता आम्ही इकडे आलेलोच, तर मग जाताना जी पुढील आठवड्याची कामं होती ती कामं देखील आम्ही करत करत घरी चाललेलो आहोत. आणि या ठिकाणी भाजीपाला वगैरे घेतला.